आज आपण आहोत शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या कार्यालयाच्या जवळपास. मित्रांनो, आनंदाची बाब आहे, एकता बहुउद्देशीय संस्थेच्या अंतर्गत त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जावेद बाबा तांबोळी यांनी स्वखर्चातून आज अकलूज येथील जनतेसाठी एक ॲम्बुलन्स लोकार्पण केली होती. त्या ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थित करण्यात आलं होतं. आज आपण अकलूज येथील मुस्लिम समाजाचे नेते ॲडव्होकेट वजीर शेख यांच्याशी चर्चा करणार आहोत. वकील साहेब, तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, एकता बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जावेद बाबा तांबोळी यांनी एका ॲम्ब्युलन्सचं आज लोकार्पण केलेलं आहे, यावेळी तुमची भावना काय?
Ekta Bahuuddesh संस्थेचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र जावेद बाबा तांबोळी यांनी आज या ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण केलेलं आहे. यापूर्वी देखील त्यांचे अजून एक ॲम्ब्युलन्स चालू आहे. कोविड काळात देखील त्यांनी या माध्यमातून काम केलेलं आहे. सगळ्यात जास्त मोठा गोरगरीब लोकांना फायदा या ठिकाणी झालेला आहे. जावेद बाबांनी कष्ट घेऊन स्वतः जातीनं लक्ष घालून ॲम्ब्युलन्स लावून कोविड काळात लोकांचे प्राण देखील वाचवलेले आहेत. त्याच्यामुळं जनतेची सेवा ही त्यांच्या हातून अशीच पुढे घडत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपण चर्चा करणार आहोत एकता बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष जावेद बाबा तांबोळी यांच्यासह. बाबा, तुम्ही दुसरी ॲम्ब्युलन्स लोकार्पण केलेली आहे. खासदार धैर्यशील भैया आणि युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते आज त्या ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन झालेलं आहे. तुमच्या भावना काय आहेत, तुम्ही काय मेसेज देचाल आज?
2018मध्ये एकता बहुउद्देशीय संस्थेची स्थापना महाराष्ट्राच्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे संस्थेचं संस्था ही काढण्यात आलेली होती. 2018पासून ते 2025पर्यंत अनेक सामाजिक उपक्रम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून केलेले आहेत आणि ख्वाजा गरीब नवाज ॲम्ब्युलन्स हे दुसऱ्या ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण आज या इथं झालेलं आहे. आज दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना फक्त जनतेची सेवा हेच समोर ध्यास ठेवून आम्ही काम पुढं करत आहोत.